हा चर्चगेट ते मॉन्जिनी स्टॉलला जी आग लागली होती की मायक्रोवन शॉर्ट सर्किटमुळे असं आम्हाला प्राथमिकदृष्ट्या समजलेलं आहे. आणि ओव्हरऑल सा आग इटो आटोक्यात आलेली आहे. जीवित किंवा वित्त हानी म्हणजे वित्त हानी म्हणजे ते शॉपमधलं सामान जळून खाक झालेलं आहे, बाकी जीवितहानी वगैरे काही नाही आहे. आग आटोक्यात आहे आणि ओव्हरऑल सिच्युएशन नॉर्मल आणि ट्रेन सुरळीत चालू आहेत. पहिल्यापासून आम्ही पूर्ण लक्ष ठेवून आहोत, कमी जास्त काही नाही. आम्ही आज चर्चगेटला सर्वांना आवाहन करतो की ट्रेन सुरळीत चालू आहे, कोणीही गांगरून जाऊ नये. ते माहिती घेऊन कळवतो. माहित ते मायक्रोवन शॉर्ट सर्किटमुळे असे लागलेली आहे असं प्राथमिक समजलंय. आता चीफ ऑफ फायर ऑफिस जो फायर ऑफिसर आहे त्यांच्या त्यांच्याकडून माहिती घेतो आणि मग आपल्याला सविस्तर सांगेल मी.